नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खरीपासाठी पीक कर्ज किती? उसाला एकरी सर्वाधिक मिळणार त्र्याहत्तर हजार रुपये. एक जूनपर्यंत वीस टक्केपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हे अपडेट आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील. तर खरीप हंगामातील पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप केले जात आहे. यामध्ये सर्वाधिक बागायती ऊस पिकाला हेक्टरी दीड लाखापर्यंत पीक कर्ज दिलं जात आहे. कोरडवाहू जमिनीवरील सोयाबीन, कापूस यासह इतर पिकांना हेक्टरी पासष्ट ते सत्तर हजार रुपये पीक कर्ज दिले जात आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास दीड हजार कोटीचं उद्दिष्ट दिले आहे. त्याचप्रमाणे वाटपाचे काम सुरू असून एक जूनपर्यंत वीस टक्केपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप झाले आहे. यामध्ये सर्वाधिक बागायती ऊसासाठी हेक्टरी दीड लाख रुपये पीक कर्ज दिले जात आहे. तसेच कपाशी पासष्ट हजार तर सोयाबीनसाठी पंचावन्न हजार रुपये मिळतील असं या ठिकाणी प्रशासनानं सांगितलेलं आहे. आता याचा आराखडा पुढीलप्रमाणे आहे. तर सर्वाधिक कर्ज उसाला ऊस पीक बागायती असल्याने तसेच त्याचा दर निश्चित असल्याने बँका ऊसाच्या पिकाला सर्वाधिक कर्ज देत आहे. यंदा हेक्टरी सव्वा लाखावरून दीड लाखापर्यंत ऊस पिकासाठी कर्ज मिळत आहे. शेतात विहीर, बोर असेल तर कर्जाची रक्कम वाढते. शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे बागायतदार व कोरडवाहू शेतकऱ्यांना पिकानुसार कर्ज दिले जाते. यामध्ये सर्वाधिक बागायती ऊस पिकाला हेक्टरी दीड लाखापर्यंत तर सोयाबीनसाठी इतर कोरडवाहू पिकांना या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता याचा आलेख आपण पाहूया. पीकनिहाय मिळणारे कर्ज ऊसासाठी दीड लाख रुपये, सोयाबीनसाठी पासष्ट हजार रुपये, कपाशी पंचावन्न हजार रुपये, सूर्यफूल पन्नास हजार रुपये आणि मका पंचावन्न हजार रुपये. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.